माती आखाडा क्रमांक 2 वरती एक थरार महाराष्ट्र केसरी माती प्रारंभ होत आहे.
सर्जेराव वेताळ परभणी तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर शुभम बत्रे जालना विजय.
त्याचं नाव लिहितो, बांगरे नाव लिहितो, मयूर बांगरे. आणि याच्याबरोबर आला ना, त्याच्याबरोबर वाटलं तर. हॅलो
हॅलो,
कुठं आहे सर?
बाकी नको बोलू, बाकी नको बोलू, नको बोलू.
संपतात ना. ए ए ते तो नाव आहे त्यांचं, यादीत नाव आहे ते आणि ते बेरड तात्या.
युवराज मडवी कल्याण लाल कास्टूमध्ये या. साईराज नलावडे पुणे जिल्हा निळा कास्टूमध्ये या.
विलास तोडमल त्याचप्रमाणे संपत तात्या बेरड यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. त्यांना विनंती करतो की कुस्ती लावण्यासाठी आपण आखाडे क्रमांक 2 मध्ये जायचं.
युवराज मडवी लाल कास्टूम हात वरती करा आणि साईराज नलावडे पुणे जिल्हा निळा कास्टूम मध्ये.
महाराष्ट्र केसरी
साईराज हात वरती करा.
चालू होत आहेत, त्यांना मान्यवरांना घेऊन जात आहेत उपमहाराष्ट्र केसरी पैलवान कोवन भाऊ काशीद, पैलवान दादा
कोच प्रॉपर किट मध्ये यायचं आहे. ब्ल्यू कोच प्रॉपर किट मध्ये आपण या, ब्ल्यू वाले.
गौरव कुन्नार बुलढाणा लाल पट्टी आणि सय्यद करीम अकोला निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
महाराष्ट्र केसरी माती विभाग आजचा तिसरा दिवस, सायंकाळचं सत्र. युवराज जाधव जालना लाल पट्टी विरुद्ध सय्यद ठसे नागपूर निळे पट्टी. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतोय.
गणेश शेट्टे अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये तयार. अंगद राठोड यवतमाळ निळा कास्टूमध्ये तयार.
पाहुण्यांचं मनपूर्वक धन्यवाद. चालू कुस्तीनंतर शुभम शिदनाळे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
वॉर्मअप करत असलेल्या पैलवानांना विनंती आहे की त्यांनी बॅरिगेटच्या बाहेर जाऊन वॉर्मअप करायचे आहे.
छबुनाना वाकळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे की आपण या मुख्य स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे सचिनजी बारसकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष असं स्वागत. किरणजी काळे, असलमजी सय्यद यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
पुढची घ्यायची का?
महाराष्ट्र केसरी माती विभाग प्रारंभ झालेला आहे.
मनीष
हॅलो, नगरसेवक मनीषजी साठे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
सर
माती आखाडा नंबर 2 वरती चालू असलेली कुस्ती
महेशजी मोहोळ यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
पाहुणे व्यासपीठावर
बुचा पैलवान यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
मीडिया प्रतिनिधींना विनंती आहे की त्यांनी समोरच्या बाजूला जायचंय. प्रेस फोटोग्राफर, युट्यूब क्रिएटर्स यांना विनंती आहे की त्यांनी समोरच्या बाजूला जायचंय.
हा मोहन,
तो कुठे घेतलं?
ठीक आहे.
कुठे आला का? कुठे
भाऊ उच्चे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचंय. अक्षयजी हिरवाडे यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
जे जे झाले टिकमार्क करून घेऊ आपण, म्हणजे लक्षात येईल आपल्याला हे झालेले. बरोबर वाकडे नाही आले ना, ते आजारी होते. छबुनाना आले, आपण हनुमान कातर आले का टोपीवाले कर्डिले साहेब तर
हो झालं त्यांचं, दोनदा मी हे केलंय.
बोर आलते का? काकांचे मित्र आहेत कोणी, मच्छिंद्र बोर.
नाही माहित नाही मला.
लोबा कातर आलते का ते आकाश कातर वडील
नाही, हा तेच आहे ना, येऊन गेले ना ते एक बाबा शेट गेले.
संतोष सर. हॅलो
तुषार माने मुंबई उपनगर लाल पट्टी आणि अभिजित शेंडगे पुणे जिल्हा
सागर काय?
निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
हां
पुणे येथून आलेले गणेश घुले पाटील, अभिजित जाधवराव, संतोष कोडितकर या सर्वांचे
मुडी गावाचे करा बघ
हॅलो, निंबोडी गावचे सागर,
हार्दिक स्वागत.
एक मिनिट. उद्योजक सागर बेर,
चालू कुस्तीनंतर
निंबोडी गावचे उद्योजक सागर बेरड
माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग शुभम शिकणारे कोल्हापूर
यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
सुभाष काय बुडे, सुभाष बुडे.
लाल पट्टीमध्ये तयार व्हा. महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
त्याचप्रमाणे सारोळे येथील सुभाषजी बोरुडे यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
झाले का साहेबराव सप्रे?
आणि एक प्रेक्षणीय लढत
कोणते नगरसेवक का सरपंच?
2 मिनिट 2 सेकंदामध्ये विजय सलामी दिलेली आहे.
आसाराम पाटील आले. हे दोघं नाही आले, हे घेऊन
युवराज जाधव
हे वडिलांना घेऊन नाही आला
जालना संपलेल्या कुस्तीमध्ये जालनाचा युवराज जाधव विजय झालेला आहे.
टोपीवाला. हा तर आला
शुभम शिदनाळे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये चला.
युवराज यादव ते लावली का?
महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
नाही आले. युवराज धवन आले का? त्याची लावली kusti त्याला. हा ते आता लावली kusti. शेपट धवन नाही आले, तो वाकळे नाही आले, तुकाराम महाराज छात्र नाही आले, टोपीवाले नाही आले, संकेत कोणी आला
प्राध्यापक दिनेशजी गुण सरांना मी विनंती करतो, या कुस्तीचं आपण धावतं वर्णन करायचं आहे.
विलास दोन आले.
बैठ्या स्थितीमध्ये कुस्ती.